दुबईत, अबुधाबीत किंवा अमेरिकेत नेऊनही ते प्रयत्न करून झाले, पण कोकणची जी चव आहे आंब्याची, हापूसची, ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. जगात तुम्ही कुठेही जा, कोकणचा देवगड रत्नागिरी परिसरात तयार झालेला आंबा तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठेही मिळणार नाही. आदरातिथ्य काय आहे हे आपण कोकणी माणसाकडनं शिकू शकतो आणि जे काही कोकणला परमेश्वराकडनं मिळालेलं आहे तेच आपण जगापुढे आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत. जगाच्या पाठीवर किती आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या तर तुम्हाला कोकणात एकही आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्याचं कधीही तुम्ही मला दाखवून द्या किंवा निदर्शनास आणून द्या, ते शक्य नाही. नमस्कार, मी दत्ता भालेराव, कोकण कृषी पर्यटन विकास संस्था या संस्थेच्या मार्फत कोकण हा कसा विविध अंगांनी भरलेला आहे, विविध गुणवैशिष्ट्यांनी भरलेला आहे आणि कोकण जगापुढे कसा आणता येईल, कोकणने आपल्याला काय काय दिलेलं आहे, ह्या सगळ्या विषयांचा उहापोह करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. हे काम आम्ही <clears throat> करत असताना कोकण कृषी पर्यटन विकास संस्था ही संस्था स्थापन केलेली आहे. या संस्थेच्या मार्फत कोकण कृषी पर्यटन हा शब्द लक्षात आला असेल तर कोकणाला सगळं काही प्रचंड लाभलेलं आहे आणि तेच टप्प्याटप्प्याने आपण जगासमोर आणत आहोत. याच्यामध्ये पर्यटन असेल किंवा आंबा, काजू, फणस, करवंद असेल, कोकणचे निसर्गरम्य समुद्रकिनारे असतील, कोकणचे खेळाडू असतील, कोकणचे देशभक्त असतील, कोकणचे तुमच्या चटकदार जेवण असेल, ईच अँड एव्हरीथिंग आपण जे काय म्हणू शकतो ते सगळं कोकणनी या महाराष्ट्राला आणि बेसिकली आपल्या देशाला तरी दिलेलं आहे. आणि हे कोकणचं थोडंसं वेगळंपण आहे. महाराष्ट्रात असूनही इतकं डिफरंट सगळे चालीरीती, वेशभूषा, भाषा, संस्कृती, सण वार आणि अगदी लाल मातीपासून तुम्ही प्रत्येक गोष्ट म्हणाल तर ही सगळ्या गोष्टी कोकणनी आपल्याला दिलेल्या आहेत. आणि हे सगळं वेगळंपण असूनही कोकण पाहिजे तेवढा प्रगत झाला नव्हता किंवा पर्यटनाच्या माध्यमातून असेल, कोकणचे प्रॉडक्ट्स असतील, कोकणची फळं असतील, हे सगळं जगापुढे येत नव्हतं त्या दृष्टीने आणि त्यासाठी आपण हे कामकाज सुरू केलेलं आहे. साधारण 20 वर्ष झाले असतील याला. आणि खरोखर कोकण आपण जर म्हणू, आता स्पेसिफिक पर्यटन किंवा निसर्गाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर खऱ्या अर्थाने म्हणायचं झालं तर कोकणला परमेश्वराचा किंवा निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे. भरपूर झाडी, अथांग समुद्रकिनारे, उत्तुंग सह्याद्रीची ही आपली रेंज आणि त्याच्यात मग असलेली सुहृदय माणसं असतील, अतिशय चांगली माणसं, जी आपण कोकणच्या गाण्यात पण तुम्हाला ऐकायला मिळालं असेल की कोकणची माणसं साधी भोळी, त्या म्हणजे खरोखर ती फणसासारखी की बाहेरनं राकट दिसतील कारण उष्णता भरपूर असते, त्यात ही रापलेली असतात, पण आतून फणसासारखी अतिशय गोड रसाळ असे असतात. आदरातिथ्य काय आहे हे आपण कोकणी माणसाकडनं शिकू शकतो आणि जे काही कोकणला परमेश्वराकडनं मिळालेलं आहे तेच आपण जगापुढे आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
कोकणात पर्यटन असेल तर पर्यटनाच्या सहली असतात. मी सहज सांगेल की जेव्हा आपण सुरुवात करतो शालेय जीवनापासून, तर तुम्ही बघा तुमच्यासमोर ज्या काही कथा कविता असतील सगळ्या पुस्तकांमध्ये लेखक कवी जे आहेत ते जास्त करून 50%च्या पेक्षा जास्त तुम्हाला कोकणातले दिसतील. त्याचप्रमाणे खेळाडू असतील, त्याचप्रमाणे पर्यटन असेल, महाराष्ट्रात हे सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. आणि अशाच या कोकणात आता आपला जो स्पेसिफिक विषय आहे जो जगात कुठेही मिळत नाही तो म्हणजे आहे कोकणचा हापूस आंबा. जगात तुम्ही कुठेही जा, कोकणचा देवगड रत्नागिरी परिसरात तयार झालेला आंबा तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठेही मिळणार नाही. अगदी याच्यावरती संशोधन करून माती दुबईत, अबुधाबीत किंवा अमेरिकेत नेऊनही ते प्रयत्न करून झाले, पण कोकणची जी चव आहे आंब्याची, हापूसची, ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. कोकणला जसं निसर्गाने भरभरून दिलं आहे तसंच दिलं आहे हा हापूस आंबा. खरं तर आपण आंब्याला म्हणतो फळाचा राजा, पण मी तर म्हणेल का हापूस हा त्यातल्या त्यात आंब्याचा राजा म्हणता येईल, कारण त्याचं वैशिष्ट्यच तसं आहे. इतकी चवदार फळ हे जगाच्या पाठीवर कुठलं नाही आहे आणि आंब्यामध्ये सगळ्यात जास्त टेस्टी काय असेल तर हापूस आंबा आहे. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर हा हापूस आंबा कोकणचाच किंवा देवगडचाच असं मार्केटात आपण चर्चा करतो, चांगला का? तर त्याचं खरं कारण आहे समुद्रकिनारी जे कातळ आहेत म्हणजे खडकाळ जमीन, तिथे हा आंबा तयार होतो आणि समुद्रावर येणारं खारे वारं, लाल माती, त्या मातीमध्ये असलेले सगळे जे काही नैसर्गिक घटक आहेत आणि कोकणची हवा आणि थोडंसं उष्ण परिसर, दमट हवामान, हे सगळं कोकणच्या हापूस आंब्याला बनवण्यासाठी मदत करतात. अतिशय सुंदर फळ आहे हे आणि खूप कमी वेळ मिळतं, त्याच्यामुळे त्याचे आपण काय म्हणतो की त्याचे दर्जा राखून हापूस आंबा आहे. गेल्या काही वर्षांपासून शेतकरी कोकणातले थोडेसे प्रगत झालेले आहेत, त्याच्यामुळे पूर्वी फक्त कोकणचा आंबा निघाला की तो यायचा मुंबईमध्ये आणि ते ठराविक मध्यस्थांमार्फत, दलालांमार्फत विक्री व्हायची. पहिल्यांदा मुंबईत येतो आणि मुंबईतनं तो अमेरिकेत पोहोचलेला असतो, तो दुबईत पोहोचलेला असतो. आखाती देशांमधनं तर प्रचंड आंब्याला, हापूस आंब्याला मागणी आहे. आणि याचं खरं कारण हे पण आहे की बाकीचे सगळे आंबे येण्यापूर्वीच हापूस येऊन आपली हजेरी लावून मार्केटमध्ये भाव खाऊन तो परत गेलेला पण असतो. म्हणजे राजासारखी एंट्री होते, हापूस लोक एन्जॉय करतात आणि मग बाकी सगळे आंबे येतात. याच्यात बाकीच्या आंब्यांना हिरवण्याचा हेतू नाही आहे, परंतु हापूस हापूस आहे. तर हा हापूस कसा ओळखावा इथपासून आपण सुरुवात करूया. बघा, हापूस आंबा जो आहे असा साधारण गोलसर असतो, त्याचा खालचा जो गरचा भाग असतो तो इथे असा आपल्या तळव्यामध्ये परफेक्ट मावतो आणि प्रॉपर तयार झाला आंबा की त्याचा देठाचा जो भाग असतो तो थोडासा मध्ये जातो. आलं लक्षात? हापूस आंब्याला कधी असं जे आपण म्हणतो नाक, जे खालच्या भागात असं नाक असतं ते कधीच नसतं, तिथं असा गोलाकार भाग असतो, असा छोटासा गोल असतो तो. पण हापूस आंबा जर हातात ठेवला तर तो असा ह्या भागामध्ये परफेक्ट मावला पाहिजे. हापूस आंबा चविष्ट आणि रसाळ असण्याचं आणखी एक कारण म्हणजे असं आहे की हापूसची साल जी असते ती अतिशय पातळ असते. तुम्हाला कुठल्याही प्रकारे जर इतर फळांचा आपण जसं साल काढतो तसं हापूसची साल काढण्याची गरज पडत नाही, ती आपोआप निघते. सालीपासून आंबा आपोआप वेगळा होतो.
सेकंड थिंग, कोयीची साईज अतिशय लहान असते आणि गर भरपूर असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, अतिशय कमी कष्टात पूर्ण कोयीपासून गर हा बाजूला काढता येतो. हा झाला त्याचा एक भाग. आता हापूस कसा ओळखावा, त्याचा बाहेरचा आकार मी तुम्हाला सांगितला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर नैसर्गिकरित्या गवतात पिकलेला जर हापूस आंबा असेल तर तो बाहेरनं भले पिवळा दिसेल, हिरवा दिसेल, पण मधून तो केशरी रंगाचाच दिसला पाहिजे, हे पक्कं लक्षात ठेवा. आजकाल जे काही नवीन प्रकार निघाले आहेत, कार्बाईड लावून आंबा पिकवला जातो, तर हा कार्बाईड लावलेला आंबा बाहेरूनही पिवळाच दिसेल, आतूनही पिवळाच दिसेल, त्याला केशरी रंग येणार नाही आतून. दुसरी गोष्ट, तो स्टार्ट टू एंड वरपासून तर खालपर्यंत जर तो कार्बाईडने पिकवलेला असेल तर पूर्ण पिवळा दिसेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला तो नॅचरली 8 ते 10 दिवसात पिकलेला असेल गवतामध्ये नैसर्गिकरित्या, तर तो वरती पिवळा होत जाईल, मग त्याचा मधला भाग पिवळा होत जाईल किंवा केशरी रंग येईल आणि मग खालचा हापूस आंबा जोपर्यंत तुम्ही पूर्ण भाग त्याचा केशरी किंवा येलो दिसत नाही तोपर्यंत तो कापायचा नसतो, नाहीतर त्याला थोडा तरी आंबटपणा लागेलच. तर अशा प्रकारे प्रॉपर गवतात नैसर्गिकरित्या आंबा पिकण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात. हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की आंबा तोडल्यापासून तर आंबा मार्केटात येईपर्यंतची परिस्थिती बदलत जाते. मधल्या काळात जसा जसा आंब्याची आवक वाढते तस तसे भाव खाली येतात. परंतु समजा मी जर 12 तारखेला आंबा तोडलेला असेल आणि तो पिकणार जर 20 तारखेला असेल, 20च्या पुढे पिकणार असेल, तर ह्यामधल्या 8 दिवसात बाजाराची तफावत होते. त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की बाहेर आंबा स्वस्त आणि इथे महाग का. आणि आजकाल खरं सांगायचं झालं तर व्यापारीसुद्धा वाशी मार्केटला भरपूर प्रकारचा आंबा येतो, त्यानंतर त्याचा बलसाडचा हापूस येतो आणि हे दिसायला सगळे सारखे आहेत. कोकणच्या आंब्यापेक्षा हे थोडेसुद्धा वेगळे नाहीत. पण याचं तुमचं खरेपण केव्हा उघडकीला येईल तर तो तुम्ही जेव्हा कापाल आणि जेव्हा खाल तेव्हाच. त्याच्यामुळे मार्केटात जी काही आजकाल बोगसगिरी चाललेली आहे मिक्सिंगची, त्याच्यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल. आणि याच्यासाठी सांगतो की कुठेही आंबा घेताना फार तर फार अर्धा डझन एक डझन आंबे घ्या आणि मग तुमचा त्या ग्राहकाचा, त्या विक्रेत्याचा तुमचा एकदा चांगला संपर्क झाला की मग तुम्ही जास्त पेटीच्या पेटी आंबे हे घेऊ शकता. हा झाला त्याचा पार्ट. सेकंड थिंग, <clears throat> कोकणचा जो आंबा आहे हा तुम्हाला कधीही लाकडी पेटीतच भरलेला दिसेल. बाहेरचे जे आंबे आहेत ते तर असे ट्रकचे ट्रक सुट्टे येतात आणि मग ते तुम्हाला असे ओपनली मिळतील. कोकणचा आंबा हा तुम्हाला लाकडी पेटीतच मिळेल. खरं तर पूर्वी तो फक्त लोखंडी पेटीत मुंबईला यायचा, पण आता प्रचंड प्रमाणात उत्पादन वाढल्यामुळे हा आंबा तुम्हाला लाकडी पेटीत उपलब्ध होतो. यासाठी आता कोकणचा शेतकरी स्वतः उभा राहिलेला लागलेला आहे. स्वतः शेतकऱ्यांनी आंबा महोत्सव सुरू केलेले आहेत. आमच्या संस्थेच्या माध्यमातूनही नाशिक, ठाणे, पुणे, अमरावती, अकोला, नागपूर ह्या ठिकाणी आपण आंबा महोत्सव साजरा करतो आणि याच्यामध्ये फक्त शेतकरीच पार्ट घेतात. शेतकऱ्यांनीच आंबा विक्री करायची ही त्याच्यात कन्सेप्ट आहे. मग बऱ्याच लोकांना असं वाटतं की शेतकरी आंबा विकतोय म्हणजे एकदम ह्या भावात विकतोय किंवा स्वस्तात विकतोय, तर तसं ते नसतं. याच्यामध्ये ही कन्सेप्ट आहे की मधले मध्यस्थ फक्त बाजूला केले आणि शेतकऱ्यांनी तो लाभ घ्यायचा आहे. म्हणजे 100ची वस्तू तुम्हाला 90ला मिळणार नाही, 100लाच मिळणार आहे. पण हा 10 रुपयाचा फायदा जो मध्यस्थाला जाणार होता तो शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि जर ओरिजिनल हापूस तुम्हाला हवा असेल तर तुम्ही भावाची कधीच तडजोड करू नका, कारण ह्या वर्षी किंवा अनेक वर्षांपासून आंब्याचं प्रमाण कमी कमी होत चाललेलं आहे आणि ह्या वर्षी तर अवकाळी पडलेल्या पावसाने आंब्याला प्रचंड त्रास दिला. एक नवीनच एक प्रकार आला आहे फळमाशी, ती फक्त आंब्याला अशी दंश करते आणि उडून जाते, परंतु तिच्याने आंबा तुम्हाला वरतून अतिशय छान टवटवीत दिसेल, मध्ये खराब निघू शकतो. अशा प्रकारचे जसे जसे त्याच्यावरती आपण काय म्हणतो ना की संशोधन चाललं आहे तसं तसं आंब्याची हे खालवत चालले किंवा अवेळी उत्पादन मिळवणे, लवकर उत्पादन काढणे, त्याच्यासाठी वेगवेगळे कल्टारसारखे औषधं मारली जातात. आंबा लवकर जानेवारीतच तयार करण्यासाठी पण आता नवीन औषधं आलेले आहेत. पण मग ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्या आंब्यावरती होतो. आणि मूळ म्हणजे जसं केशर हे फक्त काश्मीरमध्ये पॅम्पोरच्या 3-4 किलोमीटरमध्ये होतं, तसा हापूस आंबा हा सुद्धा एक रत्नागिरी ते देवगड हा जो परिसर आहे कुणकेश्वरपर्यंतचा, असा एक साधारण 150-200 किलोमीटरच्या पट्ट्यातच तोही समुद्राकडचा पार्ट. कारण खूप लोकांना अजून हे माहिती की कोकणचाच आंबा म्हटलं तर डोंगरी हापूस वेगळा असतो आणि समुद्राकडचा सी साईडचा हापूस वेगळा असतो. ह्या अनेक गोष्टी असतात, त्याच्यामुळे हापूस खरेदी करताना तुम्हाला हे सगळं नॉलेज वापरावं लागेल. आणि आंबा जर असा नाकाजवळ धरला तर तुम्ही श्वास न घेताही तुम्हाला त्याचा स्मेल आला पाहिजे आपोआप, तो खरा हापूस आंबा. आणि कधीही देठाकडनं वास घ्यायचा नसतो. हापूसचा वास तुम्हाला प्रॉपर पाहिजे असेल तर तो अपोजिट साईडने म्हणजे खालच्या बाजूने घ्या, कारण सगळ्यात शेवटी आंबा खाली पिकतो, वरती फक्त सुरुवात होते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही प्रॉपर अभ्यास करत गेलात तर तुम्हाला त्याचा तो ओरिजिनल आंबा मिळेल. आणि मी तर सांगेल की हापूस हे खूप काय म्हणतो दुर्मिळ पीक आहे, हळूहळू पिकाचं प्रमाण कमी होत चाललं आहे. तुम्हाला आंबा चांगला घ्यायचा असेल तर तुम्ही 2 पैसे जास्त मोजण्याची ताकद ठेवा. आणि ह्या वर्षी तर प्रमाण अतिशय कमी आहे. अशाही परिस्थितीत कोकणातला शेतकरी स्वतः उभा राहतोय. कारण मी तुम्हाला 4 वेळा कोकणातला शेतकरी कोकणातला शेतकरी सांगेल, त्याचं कारण असं आहे, जगाच्या पाठीवर किती आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या तर तुम्हाला कोकणात एकही आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्याचं कधीही तुम्ही मला दाखवून द्या किंवा निदर्शनास आणून द्या, ते शक्य नाही. कारण त्याच्या अपेक्षाच लिमिटेड आहे. बोगसगिरी त्याला जमत नाही, मिक्सिंग त्याला जमत नाही. आत्ता माझ्याकडे कितीतरी लोक असे आहेत की केवळ आंबा नसल्यामुळे ते काही करत नाही, पण इकडून तिकडून आणून आणि मार्केटिंग करायचं काहीतरी आणि मग स्वतः फसायचं, दुसऱ्याला फसवायचं, हा प्रकार त्याच्याकडनं होत नाही. निसर्गाने त्याला दिलं आहे, त्याच्यात तो खुश असतो आणि अशा पद्धतीने मार्केटात तो स्वतः उभा राहायची तयारी करतोय. आपणही थोडंसं मन मोठं करून त्याला स्वीकारावं. आणि याबाबत तुम्हाला इतर वेळी केव्हाही काही लागलं मार्गदर्शन तरी सांगा. नंतर मी पाहिजे तर अजून 8 दिवसांनी डायरेक्ट तुम्हाला हापूस हातात घेऊनच दाखवेल की हा कसा ओरिजिनल आहे, हा कसा डुप्लिकेट आहे, बोगस का पिकवलेला आंबा कसा आहे. कारण कदाचित आंब्याचा भाव कमवण्यासाठी ओरिजिनल हापूसलाही नैसर्गिकरित्या न पिकवता कृत्रिमरित्या पिकवलं जातं. दोन्ही हापूसच असतात, पण मग लवकर पिकलेला आंबा लवकर खराब होतो, जसं गवतात पिकलेला आंबा उशिरा खराब होतो. त्याच्या सुरकुत्या आहे ते बऱ्याचदा आपण जेव्हा जो आंबा काय होतो ज्याला नाकारतो तो खरा ओरिजिनल आंबा असतो. आपल्याला फक्त वरचं स्वरूप पाहण्याची सवय असते. तर अशा अनेक गोष्टी आहेत. आपण पुढच्या भागात येऊया प्रत्यक्ष आंबा हातात घेऊनच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे काम कोकण असेल, आंबा असेल, पोहोचवण्याचं जगापर्यंत तुमचंही काम आहे, तर याला लाईक करा, शेअर करा आणि Saprem Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.